नमस्कार, आज आपण मार्केटसारखं दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर याच्यासाठी मी फुल फॅट अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि हे आपल्याला अगदी मंद आचेवरती उकळवून घ्यायचं आहे. दूध उकळल्यावरती कोमट करून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये किरंगळी डीप करून बघते. एवढं कोमट होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. याच्यानंतर मी इकडे 1 चमचा विरजण घेतलं आहे. ते चांगलं विरजण फेटून घ्यायचं आणि याच्यामध्ये दूध टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सर्व एक मी चिनीमातीचा कप घेतला आहे आणि एक स्टीलचा पेला घेतला आहे. याच्यामध्ये मी हे काढून घेते आणि आपल्याला हवाबंद डब्यात किंवा हवाबंद ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदी तुम्ही सकाळी ठेवलं आणि दुपारी जेवणापर्यंत हे तयार होऊन जातं, म्हणजे हे 5 तासात तयार होतं. गरमीच्या दिवसात विरजण लावलं तर दही पटकन तयार होतं. आता आपलं इथे दही तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये थोडंही पाणी राहिलेलं नाही, अगदी मार्केटसारखं दही तयार होतं. मी याचे पीस करून दाखवते तुम्हाला. गरमीच्या दिवसात हे झटपट दही बनून तयार होतं. मी याचे तुम्हाला पीस करून दाखवते. आईस्क्रीमसारखे याचे पीस तयार होतात आणि हे फ्रेश दही अतिशय आरोग्यासाठी चांगलं असतं. मला रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.